Good morning. मी लिओला आता फुगा देते. बघू लिओ कसा खेळतोय फुग्यासोबत. काय बघ बरं, <laughs> बॉल नाही बाळा, ते असा फटाक होईल ना. <laughs> हा, फटाक फटक. पण त्याला वाटतंय बॉलच आहे. आ काय झालं हे फुग्याचं? फुटला लगेच ना, म्हणूचा होता तो, फेकून दिलं मी. मांजर पाहिले लिओनी. गेली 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 गेली. हळूच ना, किती पळवतोस. गेला कुठं होता? गेलं का? तर ती ज्ञानू काय म्हणती तुला? काय कृष्णा, जा घेऊन याला शाळेत. शाळेत जा ना घेऊन शाळेत याला. तुला जायचं शाळेत? आज आमच्या जास्वंदीला किती फुलं आलेत. लिओ लिओ पळवतोय, लय पळवतोय. इथं ट्विन्स फुलं आलेत ना. हे पोरा, बाहेरून तर खूप आहेत, हे आतमधून दिसतं. काय सदा फुली गप पडन मी.
Good evening. Leo ट्रॅक्टरला बघतोय. कसलं गवत आणले यांनी.
इथं त्यांचा घोटाळा झाला ते.
घोटाळा नाही झाला, काहीतरी नीट करतात ते. कडेचे लाकडं काढतात. कुठे गेला लिओ भाऊ? का पळत होतो बुबू?
गुरांसाठी काय काय आणावं लागतं बाबा.
मग त्यांना नको का खायला? Leo baby, come here.
कुत्रा मुत्र.
हे बघा आमचं गुलाबाचं झाड, याला इतके सगळे फुलं यायचे. त्याच्यावर आता चिमणीने घरटं केलंय. खूप मोठं घरटं आहे. तर याच्यातल्या ज्या चिमण्या आहेत ना, त्या गुलाबाच्या झाडाच्या फांदीतलं काहीतरी रस खात्यात. तर ते खाऊन खाऊन हा पेत्यात का खात्यात काय, टोचा मारून मारून, तर ते झाडच वाळून जायला लागले. आता घरटं वाचवावं का झाड वाचवावं? कारण याच्यात बहुतेक अंडे आहेत चिमणीचे. असे लाकडाला टोचा मारून त्यातलं खाऊन घेतात. Good evening. Leo आलाय रानात. हा आहे आमचा सनसेट लिओच्या रानातून. लांब गेला लिओ लय. वाऊ लिओ, तुमचा रूट ठरलेला आहे, ते बरोबर निघतोय लगेच. लिओ थांब ना. लिओ बेबी, अय तेच म्हणलं लय आलेत. त्याची शी फेकलेली मी तिकडं वरती मगाशी. काय झालं, उलटी करायची काय? असं काय चालतं वाकल्यासारखा पार. Evening walk with Leo. काय होतंय?
पळवायला नको ना.
नको, जेवण केलं त्याने. चलवीत चलवीत फिरव.
तो बरोबर.
खड्डे करतोय लिओ, खड्डे.
लिओ.
फोटो सेशन चाललंय लिओचं. लिओ खेळतोय त्याची खेळणी. धला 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 रोटू वाजव ना लिओ. झोप आली ना? झोप आली? चला झोपायला. लिओ, लिओ बेबी, चलो bye, good night. Leo good night म्हण, चल गुड नाईट.